नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ आलं होतं, त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊससुद्धा पडला, त्यामुळं अनेक भागांचं नुकसान झालंय. तसंच बिडीस गावात नेरळ किंवा कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा मोठा फटका नुकसानग्रस्त भागांना झाल्याचं दिसून येत आहे आणि गावांना सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय, त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीनं नुकसानग्रस्त भागांना आणि नागरिकांना भेट देण्याचा प्रयत्न फाउंडेशनच्या वतीनं करत आहेत. युवा सेनेचे नेते प्रसाद थोरवे यांनी जाऊन मदतीचा हात देण्याचा प्रयत्न फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलाय. VikasNama, कर्जत.